नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 4936 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 875 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवकाली 132 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवकाली आहे 15,491 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवकाली 32 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवकाली 462 क्विंटल, किमान दर.